नमस्ते. MPSC 2025ची परीक्षा जे देणार आहेत त्यांनी ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायची. तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की 2025पासून MPSCची जी राज्यसेवेची परीक्षा आहे याच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला आणि जर तो बदल झाला आहे तर आपल्या अभ्यासामध्ये पण तसाच बदल होण्याची गरज आहे. तर याला अनुसरूनच Chanakya Mandal Pariwar आदरणीय Avinash Dharmadhikari सरांच्या मार्गदर्शनाखाली 8 एप्रिलपासून MPSC comprehensive course घेऊन येत आहे. हा मूळचा बदल म्हणजे आधीची जी मुख्य परीक्षा ऑब्जेक्टिव्ह म्हणजे MCQवर आधारित होती ती आता लिहिण्याची म्हणजे वर्णनात्मक झालेली आहे. त्याप्रमाणे आपल्या कोर्सचं स्ट्रक्चर म्हणजे सगळा अभ्यासक्रम पण त्याप्रमाणेच बदललेला. या कोर्सची वैशिष्ट्य जर सांगायची झाली तर मूळच्या पूर्व परीक्षेचे जे 2 पेपर म्हणजे जनरल स्टडीज आणि CSAT याची पूर्ण तयारी करून घेतली जाईल. GS म्हणजे सगळे विषय polity, economy, history, geography, environment, current affairs, general science, तर याची तयारी. CSAT म्हणजे ज्याला आपण म्हणतोय की अंकगणित, बुद्धिमत्ता, हे याची तयारी. तर ही सर्व तयारी, पण त्याचबरोबर MCQ solving आणि त्याचा ॲप्रोच हे याचीही विशेष तयारी करून घेतली जाणार आहे. त्यानंतर दुसरा परीक्षा, दुसरा टप्पा म्हणजेच मुख्य परीक्षा, हा नवीन आहे आपल्यासाठी. याची विशेष तयारी या कोर्समध्ये करून घेतली जाणार आहे. मूळतः 7 पेपर ज्याचे मार्क धरले जाणार आहेत आणि 2 ज्याला आपण म्हणतोय की पास होण्याचे पेपर, क्वालिफाईंग पेपर, असे मराठी आणि इंग्लिशचे पेपर, असे एकूण 9 पेपर ह्याच्यामध्ये असणार आहेत. एक पेपर 250 गुणांचा, अशी एकूण पास होणारी 1750 गुणांची ही परीक्षा आहे. ह्यातला GS 1 म्हणजे खरं तर एका GSमध्ये 3 आहेत इथे, इतिहास, भूगोल आणि ज्याला समाजशास्त्र किंवा सोसायटी आपण म्हणतोय. GS 2मध्ये 4 मूळचे विषय, एकाला आपण म्हणतोय पॉलिटी, हे दुसरा आहे गव्हर्नन्स, तिसरा आहे सामाजिक न्याय म्हणजे सोशल जस्टिस, आणि चौथा विषय आहे जो कदाचित परत आपल्यासाठी नवीन आहे MPSCसाठी, आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे इंटरनॅशनल रिलेशन्स. GS 3मध्ये माझ्या मते 6 विषय आहेत. हे अर्थशास्त्र, कृषी अर्थशास्त्र म्हणजे ॲग्रोनॉमी, हे एन्व्हायरमेंट, डिझास्टर मॅनेजमेंट, हे सायन्स अँड टेक आणि इंटरनल सिक्युरिटी, असे एकूण 6 विषय GS 3मध्ये येतात. GSच्या ह्या सगळ्या एकूण सब्जेक्टचा अभ्यास या कोर्समध्ये करून घेतला जाणार आहे. पण आता जे विषय सांगतोय ते सर्वात महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे प्रामुख्यानं GS 4 म्हणजे एथिक्स हा विषय नवीन आहे. नीतिमत्ता, नैतिकता याला आपण म्हणतोय. तर तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की आपण म्हणजे Chanakya Mandal परिवारनं IPS अधिकारी सुब्रमण्य केळकर हे यांनी लिहिलेलं पुस्तक प्रकाशित केलं. हे तर ते सर्वांनी वाचायचंच आहे. Chanakya Mandalचं वैशिष्ट्यच आहे की आपल्याकडे खूप छानपणे GS 4ची तयारी करून घेतली जाते. शेवटचा आणि महत्त्वाचा जो स्कोरिंग आहे तो म्हणजे निबंध, एसे. आता एसे लिहिणं म्हणजे फक्त अभ्यास करायचा आणि उतरवायचं अशी नाही आहे, तर ती जी स्किल डेव्हलप होणं आहे आणि त्यासाठी तुमच्याकडून जास्तीत जास्त निबंध लिहून घेणं आहे, हे पण आपल्या कोर्सचं वैशिष्ट्य आहे. तर असे एकूण हे 5 विषय आणि ह्याच्याबरोबर ऑप्शनलची तयारी. तर आपल्याकडे महत्त्वाच्या 5 ऑप्शनलची पण तयारी करून घेतली जाते. ते ऑप्शनल म्हणजे political science and international relations, history म्हणजे इतिहास, सोशिओलॉजी, अँथ्रोपोलॉजी आणि जॉग्राफी ह्या विषयांची ऑप्शनलची तयारी पण आपण करून घेणार आहोत. आता ह्या सगळ्या परीक्षेला जर एक स्किल नवीन शिकायची तर ती कुठली असेल तर उत्तरलेखन म्हणजे आन्सर रायटिंग. कमीत कमी शब्दात सर्वच्या सर्व मुद्दे बसवणं ही एवढी सोपी गोष्ट नाही. तर आपण तुमची आन्सर रायटिंगची तयारी खूप व्यवस्थित करून घेणार आहोत. यासाठी जे फॅकल्टी जे शिकवणार आहेत त्यांनी UPSCची जी दिलेली आहे परीक्षा, हे तर UPSCच्या मेन्स आणि इंटरव्ह्यू स्टेज आणि सिलेक्ट झालेले जे विद्यार्थी आहेत हे ते तुम्हाला आन्सर रायटिंगबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. हे त्यामुळे आपल्या कोर्सचा सगळ्यात महत्त्वाचा भाग कुठला आहे तो म्हणजे हे उत्तर लेखनाची तयारी म्हणजे आन्सर रायटिंगची तयारी. हे त्यामुळं हा एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या कोर्सच्या पुढच्या वैशिष्ट्यामध्ये येतो ते म्हणजे करंट अफेअर्सची तयारी. तर आता ह्या नवीन जो काही सिलेबस आहे त्याला करंट अफेअर्सची जोड असणं म्हणजे चालू घडामोडींची जोड असणं, प्रत्येक उत्तरामध्ये प्रिलिम्समध्ये सुद्धा करंट अफेअर्सचं महत्त्व वाढत चाललेलं आहे. तर त्याप्रमाणे तुमच्या करंट अफेअर्सचं की आठवड्याला एक सेशन याप्रमाणे ती तयारी करून घेतली जाणार आहे. याचबरोबर तुम्हाला या सर्व अभ्यासासाठी एक व्यवस्थित के तयार केलेलं, विचाराने तयार केलेलं एक अद्ययावत के नोट्स आणि स्टडी किट तुम्हाला दिलं जाणार आहे. आता एवढ्या अभ्यासानंतर तुमची तयारी किती झाली आहे हे ओळखण्यासाठी टेस्ट सिरीज दोन्हीही म्हणजे प्रीसाठी पण आणि मेन्ससाठीची पण टेस्ट सिरीज आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. ती कोर्सचाच भाग आहे, त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी कळत जाणार आहे की तुमची तयारी कुठेपर्यंत झालेली आहे. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गरज जी आत्ताच्या स्पर्धा परीक्षांची आहे ती म्हणजे मेंटरिंग, 1-to-1 guidance हा प्रत्येक विद्यार्थ्याला पुरवला जाणार आहे. आपल्या कोर्सचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे धर्माधिकारी सर यांचं सेशन. तर प्रत्येक आठवड्याला सर विविध विषयांवर मार्गदर्शन करतात. तुमचे डाऊट्स तुम्ही डायरेक्ट सरांना विचारू शकता या सेशन्समध्ये. याचबरोबर अनेक सिलेक्ट झालेले हे वेगवेगळ्या स्तरावर काम करणारे अधिकारी, वेगवेगळे तज्ज्ञ मार्गदर्शक आपल्या या कोर्समध्ये तुम्हाला येऊन मार्गदर्शन करतात. परीक्षा क्लिअर करण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या सर्व गोष्टी आपल्या कोर्सच्या वैशिष्ट्यांमध्ये आहेत. पण याचबरोबर हा अभ्यास करण्यासाठी लागते ती म्हणजे तसं वातावरण आणि शांतता.
तर आपला हा कोर्स Chanakya Mandal परिवारच्या दोन्ही वास्तूंमध्ये म्हणजे सदाशिव पेठ आणि वारजे वास्तूमध्ये 8 एप्रिलपासून चालू होतो. सदाशिव पेठ वास्तू म्हणजे जणू काही ते स्पर्धा परीक्षांचं केंद्रच. दुसरी वास्तू म्हणजे आपली वारजे वास्तू, म्हणजे वर्दळीपासून शांत के मस्त निसर्गरम्य वातावरणात आपली तयार झालेली ही वास्तू. ही वास्तू भव्य तर आहेच आहे, इथं असणारं वातावरण म्हणजे अभ्यासासाठी सर्वोत्तम. या वास्तूमध्ये अभ्यासिका, त्याचबरोबर ऑडिटोरियम, प्रशस्त पार्किंग या सुविधा तर आहेतच, पण आता डिजिटल क्लासरूमसुद्धा आहे. पण या सर्वाबरोबरच या प्रत्येक वास्तूमध्ये उपलब्ध असलेले आमचे फॅकल्टी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा किंवा वैयक्तिकरित्या येऊन आमच्या वास्तूंना भेट द्या. Thank you. भेटूया.